कैसा नाही.
भक्ती विना पशु कसा शिवाढाला, सटवीने नेला कैसा नाही. आहार निद्रा भय मैथुन आणि सामान्य, मेतत पशुभिर्नराणाम. धर्मो हि तेषाम् अधिको विशेषो.
वा वा.
धर्मे नहि नः पशुभिः समान.
क्या बात.
असा हा प्रथम वर्ग आहे. विठ्ठल विठ्ठल. आपला दुसरा वर्ग कोणता होता बा? मी सांगितलं होतं लक्षपूर्वक ऐका म्हणून. काम शोधणारा. आता लक्षपूर्वक ऐका. दुसरा वर्ग होता काम शोधणारा. हा वर्ग म्हणजे प्रयत्नशील आहे. व्यवहारिक जीवन सुखी होण्यासाठी या शहरात जाय, त्या शहरात जाय, हा कोर्स कर, तो कोर्स कर, या पुढाऱ्याकडे जाय, त्या पुढाऱ्याकडे जाय, महाराज सारखा झटत असतो. तसेच परमार्थिक जीवन सुखी होण्यासाठी हे साधन, ते साधन, हा देव, तो देव, संत सेवा, भक्ती, शरणागती करून लाभ प्राप्त करून घेतो. असा हा दुसरा वर्ग आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आणि आपला तिसरा वर्ग होता काम घेऊनच जन्माला येणारा. हा वर्ग म्हणजे संतांचा व देवाचा व दोन्हीही काम घेऊन जन्माला येतात, पण काही परतंत्र तर काही स्वतंत्र आहेत. जसे सप्तऋषी आहेत. सप्तऋषी हे काम घेऊन जन्माला आले. सूर्य, चंद्र, प्रजापती, ब्रह्मदेव हे काम घेऊन जन्माला आले महाराज, पण परतंत्र होते. स्वतंत्र वर्ग भगवान आणि संत. आपले डोकं घडविणारा ब्रह्मदेव फार हुशार. एकासारखा एकाचा चेहरा नाही, एकासारखे एकाचे हातपाय नाही, एकासारखी एकाची वर्तणूक सुद्धा नाही बाबा. कुणाची वर्तणूक काही आहे तर कुणाची वर्तणूक काही. आता इतक्या लोकांची वर्तणूक मी एकटी काय सांगणार? म्हणून यांची नामे ही अनाने, अनारिसे वर्तने वेशही सिनाने आघवियांचे, कुलाल हाडाचा बापचा हाडाचा अखंड घडतो मडके रे विठ्ठल विठ्ठल. अशाप्रमाणे ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करण्याचे काम घेऊन आले. पण हेच सृष्टी निर्माण करण्याचे काम आपल्याकडे यावे म्हणून दक्ष प्रजापती महाराजांनी तपश्चर्या करायला सुरुवात केली. तेव्हा दक्ष प्रजापती महाराजांना नारदाने उपदेश केला. दक्ष प्रजापती महाराज, जीव जंतू प्राणी व सृष्टी निर्माण करण्याकरिता तपश्चर्या करू नका. प्राणी निर्माण करण्यामध्ये माणसांचा पुरुषार्थ नाही. जीव प्राणी निर्माण करण्यामध्ये माणसांचा पुरुषार्थ असताना माऊली, तर आपल्यापेक्षा पशुपक्षी पुढे आहे. जसे टोळधाड पक्षी आहे, हा एका दिवसातून लाखाच्या वर अंडी घालतो. ढेकून त्याला दुसरं नाव खटमल्ल आहे महाराज. आता खटमल्ल म्हणजे काय? तर खटमल्ल म्हणजे खाटेवरचा मल्ल. हा एका दिवसातून 9 वेळा वितो. अजून काही पशु आहेत. तर प्राणी निर्माण करण्याकरिता तपश्चर्या करू नका, त्यापेक्षा निवृत्ती मार्गाने आचरण करा. गुरुगृही राहून आत्मज्ञान प्राप्त करून उद्धार करून घ्या, असा नारदाने उपदेश केला. पण त्या दक्ष प्रजापती महाराजांचे समाधान झाले नाही, तर उलट राग आला. असो, काम घेऊन जन्माला आले ब्रह्मदेव, पण परतंत्र होते. स्वतंत्र वर्ग भगवान आणि संत आहेत. जसे जसे नाथ महाराज आहेत. नाथ महाराजांचं उत्कृष्ट असं उदाहरण आहे. नाथ महाराज आटोपले, ते मरण पावले, त्यांची प्रेत यात्रा निघाली. खूप खूप समाज होता. एका बाईची मुलगी पहिल्यांदा सासरी जात होती महाराज. ती बाई नाथ महाराजांना म्हणाली, अहो नाथा, आजच कसे आटोपले? माझी मुलगी पहिल्यांदा सासरी जात आहे, तिला हा अपशकून आहे. तेव्हा लीला प्रभूची नाथ महाराज उठून बसले व म्हणाले, बाई, अगं बाई, जाऊ दे तुझी मुलगी सासरी, मी आजच मरायला हवे असे काहीही नाही, मी उद्या मरेल. असे संत स्वइच्छा मरणी असतात महाराज. देव आणि संत स्वतंत्र आहेत. तर कोणते काम घेऊन जन्माला आले? हे काम घेऊन जन्माला आले. ते काम कोणते? तर संत तुकोबाराय ते काम प्रथम चरणात सांगतात.
धर्माचे पालना.
धर्माचे पालन, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. आम्ही पाखंडाचे खंडन करणार, धर्माचे रक्षण करणार असे महाराज म्हणतात. पण याच कामास देवपण येतात. मग एका कामाकरता दोन जण कशाला महाराज? देवाची युक्ती आहे, शक्ती आहे, अनुभव आहे, देवच म्हणतात. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. ते वेळी आपुलियाचे कैवारी साकार होऊनी अवतरे, अज्ञानाचे अंधारे गिळूनी घाली. दैत्यांची कुळे नासी, दैत्यांची कुळे नासी, साधूंचा मान गिवसी. धर्माशी नीतीची शेज भरी, अविवेकाची काजळी फोडूनी विवेक दीप उजळी. तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. ऐसिया काजा लागी, ऐसिया काजा लागी मी अवतरे युगी युगी. हेची ओळखी जो जगी तो विवेकिया विठ्ठल विठ्ठल. अशी देवाची युक्ती आहे महाराज. तशी.